तानाजी शेठ, इथे निवृत्ती वाघ यांचं उपोषण सुरू आहे. याचं उपोषण तिसरा दिवस आहे. बबनराव लोणीकर शेतकऱ्यांबद्दल त्यांनी जे चुकीचं वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून त्यांचं उपोषण चालू आहे. बबनराव लोणीकरांनी जुन्नर तालुक्यामध्ये येऊन जाहीर माफी मागावी आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी त्यांची मागणी आहे.
उपस्थित सगळे माझे मित्रमंडळी, पक्षाचा इथं काही संबंध नाही.
नाही, पक्षाचा नाही.
आपण जे बेसलो म्हणून आपण सगळी शेतकऱ्यांची लेकरं आहोत. हिच्यात शेतकऱ्याच्या लेकरू कोण नाही त्याने हातवर करावं. तुम्ही शिकले, तुम्ही मोठे झाले, तुम्ही गेले बाहेर गेले, परदेशात गेले, मातीकडं मागून ओढून कोणी पाहत नाही. पण जे त्यांना खायला घालतात ते लोणीकर असो, विधान भवनात असो, संसदेत असो, नाही तर दिल्लीला असो, ही उपज जी आहे ही शेतीप्रधान देशातूनच होती आणि त्याच्यावर हे सगळे पोचले जातात. पण काही काही माणसांना मानसिकता नसती म्हणा किंवा समज नसती, त्यामुळं लोणीकर सारखी माणसं ज्यावेळेला शेतकऱ्यांना किंवा शेतीला जर नाव ठेवत असतील तर त्यांना मी तर म्हणतो जगण्याचा सुद्धा अधिकार नाही. त्याचं कारण असं आहे, ठीक आहे बुवा आमदार झाले, कामदार झाले, नामदार झाले, याच्या बॅकग्राऊंडमध्ये आमची कुठंतरी कष्ट किंवा आमची कुठे माया असेल ना. आणि मी आता का आलो परत, आमदार साहेब निघाले होते, लगेच जायचं आहे मला. संघटनेचा तुमचा संबंध आहे ना, शेतीचा तुमचा संबंध आहे ना,
शेतकरी आणि शेतकरी होय.
आहे ना. मी कोण आहे?
आहे ना, <laughs> शेतकरीचे ना,
हाडाचा शेतकरी, नुसता शेतकरी नाही.
नाही, बरोबर ना.
आता ही पोरं इंग्लिश मीडियम मी घातली, ती हुशार झाली, त्यांची वाटचाल निराळ्या पद्धतीने झाली. आता जवळजवळ 5-6 पिढ्यांचा मी साक्षीदार आहे. तात्पर्य सांगायचं असंच आहे, तुम्ही किती काही जरी तळतळ केली किंवा काही जरी विषय जरी मांडली तर आजचं सरकार किंवा जे गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्राचे जे शासन आहे हे तुमचं ऐकायला अजिबात मोकळं नाही. आणि मी फोन केला होता आमदार साहेबांना किंवा दादाला फोन केला होता, दादा आमचे जवळचे माणसं शेतकरी संघटनेचे. तर इथं संघटना बिंघटना हा विषय नाही, शेती शेतकरी. आणि ज्या वेळेला विषय सोडून ही माणसं अशा पद्धतीने आपल्या जर नावं ठेवत असतील, आज परिस्थिती काय सांगा ना तुम्ही. कांदा जात आहे तर चायनामधून, बांगलादेशमधून, या पाकिस्तानातून कांदा बाहेर जायला लागला आणि एक्सपोर्ट फिक्सपोर्ट सगळं बंद केलं, त्यामुळे भीक मागायची पळाली आता आपल्याला. सोयाबीनचं तेच झालं, कडधान्य मागवत आहेत, तेल वाटायचं एवढं बाहेरून मागवत आहेत, मग तुम्हाला गिऱ्हाईक कोण राहिले? म्हणजे आम्हाला मारण्यासाठी या लोकांनी यांचा जो काही राजकारभार चालू आहे तो सर्वसामान्य माणसासाठी अजिबात नाही. यांचा कारभार फक्त एवढ्याचसाठी आहे की जे लांडे लबाडे करणार, चोऱ्या माऱ्या करणार, यांना सांभाळायचं आणि त्याच्यातून आपल्याला काय मिळालं हे बघायचं प्रसिद्धीच्या माध्यमातून. तर मी अधिकाराने, वयाने किंवा वयोवृद्धप्रमाणे, आता संजू अध्यक्ष झाला ठीक आहे ना, मीच सांगितलं माझं काय जाणार नाही, सगळ्यांना सांगितलं. म्हणजे किती वेळ काय सांगायचं हा प्रश्न आहे. आता खऱ्या अर्थाने माझ्याला नाही वाटचाल होत रघुनाथ शेठ, तुम्हाला तर लहान असताना मी पाहिले किती, भाऊला पाहिले मी, म्हणजे सगळे आता तो चतुरे बितुरे कुठं आहे का, तो गेला का तो तलाठी, माझ्या जोडचा माणूस तो त्यावेळेला. मिनिंग याचा असं आहे की तुम्हाला आम्हाला समजून सांगायला जरी आले तात्पुरते येतील, असेच दोन शब्द काहीतरी बोलतील, नक्की तुमचा काय वर कोण. पवार साहेब होते त्यांना डावलून टाकलं कुठंतरी. आता ते शिवसेना जिंदा होती, त्यांचे झेंडे फोंडे सगळे पडून गेले. ही जी पळवापळवी हे वर्तन जे आहे ना, हे शेतीच्या किंवा शेतकऱ्याच्या संदर्भात आहे. मला माऊलीचं आश्चर्य वाटतं, तुम्ही बसलेत आम्हाला आनंद आहे. किती वेळ बसायचं, किती वेळ बसवायचं हा सुद्धा त्याच्या मागचा प्रश्न. किती वेळ बसवायचं तुम्हाला, आम्ही आमच्यासाठी तुम्ही मरताय ना, आता उपोषण करताय ना, का दुसरं काय कारण आहे डोक्यात? सर्व्हिस बिर्विस पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट टेंडर बिंडर पाहिजे का तुम्हाला?
काहीच नाही, काहीच
नाही ना, मग द्यायला सांगतो ना एखादं 2-2 4-4 कोटीचं टेंडर मग देवा यांना देऊन टाका.
काहीच नाही.
तानाशेठ, तुमची मागणी काय?
नाही नाही, मागणी एकच आहे की ज्यावेळेला एक शेतकऱ्याचा पोरगा ज्यावेळेला याच्यासाठी कशासाठी न्यायासाठी ज्यावेळेला तो बसलेला असतो उपोषणाला, आणि त्याच्याही जर तुम्ही जर नाही तसे आरोप आणि प्रत्यारोप करायला जर लागले, याच्या इतकं दुःख कुठेही नाही. तर माझं म्हणणं एकच आहे की आपण सगळे इथं मोठमोठी चांगली बुद्धिमान माणसं जमा झालेली आहेत. तर माऊली तुम्हाला मी विनंती करतो वडीलकीच्या नात्याने, तुमच्याकडे आम्ही पाहतो पाहिले, आम्ही सुद्धा उपोषणं करून करून किंवा हे सगळे राजकारण उघडून कोळून इथं पिऊन आलेलो आहोत. सहकारी साखर कारखाने असं काही बी असो, आणि मी फक्त त्या सगळा कार्यक्रम सोडून इथं आलेलो आहे. तिथं त्या कार्यक्रम शिवनेरी याचा साखर कारखान्याचा कार्यक्रम चालू आहे, तिथं कलेक्टर तहसीलदार सगळी लोकं तिथं होती. म्हणलं माझी माणसं तिथं बसलीत, मला जायला पाहिजे, का तर मला कळवळ आहे ना, शेती शेतकरी आहेत गेली आमची. तर आम्ही सगळे लिहून तुम्हाला आग्रह करतो, हे उपोषण कोणीतरी माणिक मोठा येईल किंवा खासदार आमदार येतील किंवा लई मंत्री एखादा येईल आणि तुम्हाला उपोषण सोडायला सांगतील, काय आश्वासन देणार ते तुम्हीच सांगा, तुम्हाला त्याच्यातलं खतं काय कळतं. आता आमदार साहेब तर इथं बसले, कोण काय देणार आहे आमदार साहेब? शेतीच्या संदर्भात ज्या वेळेला ही माणसं अशा पद्धतीने रस्त्यावर येतात त्याचा नेमका अर्थ तुम्ही लोक काय लावणार राजकारणी? काय डॉक्टर, आता हे डॉक्टर धंदा पाणी सोडून आमच्यावर फिरत होतं ना, पैसे कमवायचा टाईम, जिंदाबाद मुर्दाबाद रस्ते रस्त्याने पळत होतं.
उपोषणकर्त्यांना काय आव्हान?
तेव्हा माझं एकच म्हणणं आहे किंवा मला तो अधिकार तुम्ही सगळ्यांनी प्राप्त करून नात्याने दिलेला आहे, मला आनंद आहे की निवृत्ती बुवाने हे जे झालेलं असेल ते आपल्या विषय जो असेल डोक्यात भिनलेले किंवा फेट बसलेला असेल तर आम्ही आनंदाने सांगतो की तुम्ही हे सगळं सोडून द्या. आमदार साहेब इथं बसले, शरदला मी सांगतो, शरदची बाळा ती मी धुतलेली, तुम्हाला माहीत नसेल, माझा मोठेपणा, भीमाजी माझा दोस्त, हां तो शरद आल्यानंतर मला म्हणतो दादा काही करा माझ्या बाबतीत तुम्ही एक शब्द बोलू नका, तुझ्या पाया पडतो. याचं कारण इंटरनल इन अँड आउटमधलं घरं घराणी सगळे हे मला माहिती आहे ना त्याच्यातलं, म्हणून तो म्हणतो तुम्ही. आणि मला परखड बोलायची वाईट सवय, आमच्या आमदारालाही राग गेले, दादा काय बोलतो, मी खरं आहे तेच बोलतो ना, मला नाही माऊली खोटं बोलते.
तुम्हाला आठवते का आपण याला बसलो होतो जुन्नर नारायणगावच्या ते हे बदलायला, फोन केला साहेबांना, फोन केला आमदारला, फोन केला, त्यांनी लगेच आपल्याला लिहिलं उशा आशाताई बुचके is my best friend, ती लगेच उभी राहिली, आमच्यामुळं मिळालं, माऊलीमुळे मिळालं. अरे मग थांब ना जरा, कोणी नक्की मिळालं हे तर कळू दे तुम्हाला. तेव्हा काही विषय डोक्यात आणायचा नाही. आमच्या म्हणण्यानुसार आपले आमदार साहेब इथं आहे जीवाचे भावाचे, मी तुमचा मोठा भाऊ समजा नाही तर फार बाप समजा मला, तरी काय मला काय अडचण नाही त्याची. तेव्हा तुम्ही हे उपोषण सोडावं अशी मी सगळ्यांतर्फे कोणाचं मत आहे याने उपोषण करावं, किती असं वाळून जाऊन मरून जावं फुकटमध्ये, लोक उलट वाट पाहतात.
मी तर म्हणतो बसूच नका, मी तर म्हणतो बसूच नका म्हणत होतो.
हां नाही नाही बसले, अरे बसले ते ठीक आहे ना, बसू नका तो भाग निराळा आहे, पण बसले याचा अर्थ त्याला इलाज कोणी करायचा, आपण करायचा ना.
आमदाराला बसा, आपणच.
मग मी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत यांना आग्रह धरतो, पिंपळवंडी असतील, पिंपळवंडीचे लोक असतील, बाहेरगावचे लोक इथं जमा झालेले, की तुम्ही हे आता उपोषण हे सोडून द्या. तुमचं रोज पुढं काही जर म्हणणं असेल तर आमची पोरं इथं बसलेली आहेत, आमदार आहेत, कामदार आहेत, तुम्ही कोणत्याही मंत्र्यावर मला बोलायला सांगा, मी बोलू शकतो आणि सगळ्यांच्या माझ्या ओळखी आहे. पण मी शायनिंगमध्ये काय आयुष्यामध्ये गेलोच नाही. विघ्नहरच्या बाबतीत किती युद्ध केलं आम्हाला तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे तुम्हाला. तेव्हा हे तुम्ही अट्टाच करायचा नाही अजिबात, मनाला काही दुःख होऊन द्यायचं नाही. मी केलं, आम्हाला त्याच्यातला आनंद झाला, पण ह्या देहाचे आणि ह्या जीवाचे हाल होऊ नयेत एवढीच आम्हाला काळजी. तर तुम्ही आता तुमचं उपोषण सोडून द्यावं. कुठे गेलं वाघ दादा आमचा? दादा काय चुकीचं आहे? याला कवर बसवतो असं आपल्याला जनामनाची काय आहे का नाही, का वाट बघायची यांची? आणि कोण नेता येणार आहे इथं तुम्हाला? हां, मोदी सरकार येणार आहे काय? अर्थमंत्री येणार आहे का इथं? रघुनाथ शेठ कोण येणार आहे इथं?
तानाजी शेठनी जो प्रस्ताव मांडला तो अतिशय योग्य आहे.
उपोषण चालू.
तो आम्हाला आधीच माहिती होतं की मी त्यांना मगाशी म्हणालो होतो की तुमचे उपोषण चालू आहे, लोक बसतील, येतील, जातील,
उपोषण, हा मग उपोषण चालू.
बस
ते घरी जाऊन जेवतील, तुम्ही इथे उपाशी राहता, तुमची किडनी, तुमचं लिव्हर हे तुम्हाला जपायला पाहिजे.
नाही
तुम्ही हा विषय म्हणजे तुम्ही आज उपोषण सोडा, आपण तुमच्यातर्फे तुमच्यासाठी वाटेवर रस्त्यावर उतरू, समजलं का?
नाही नाही, आपले आहेत ना लोक डॉक्टर.
रस्त्यावर उतरू, जाऊ आपण याच्यामध्ये
कोणाकडे जायचं मला सांगा, कोणत्या मिनिस्टरकडे जायचं किंवा कोणच्याकडे जायचं?
जाऊन आपण तिकडे धडक देऊ.
हं?
हे इथं
पण हे तुम्ही हे आजच्या दिवसाला विनंती करतो तुम्हाला मी सगळ्यांच्या वतीनं किंवा वडीलकीच्या नात्याने, आमचा अधिकार आहे ना.
तुमचा अधिकार आहे.
मग आता आपला आमदार आला ना, त्याच्यातर्फे तुम्ही उपोषण सोडून द्या आत्ताच्या आत्ता. काय तो कोण तलाठी येईल किंवा ते कलेक्टर येतील म्हणा किंवा तहसीलदार येतील, तहसीलदारची वाट पाहू नका. ते मीटिंग चालू 6 वाजेपर्यंत, मी तुमच्यासाठी तिथून सगळं सोडून निघून आलो तरी लोक म्हणाले थांबा थांबा इथं.
दादा.
तुम्ही फार प्रस्ताव अतिशय योग्य आणलेला आहे, त्याच्यामुळे दुमतच नाही काही.
जमल रे जमल रे, ते काय हे कोणासाठी हे चाललंय?
नाही नाही, तुम्ही प्रस्ताव आणला तो त्याच्याबद्दल दुमतच नाही, अतिशय चांगला प्रस्ताव आहे.
मग
परंतु प्रशासनाने कोणतीच दखल घेतलेली नाही.
कोण शासन?
तर प्रशासनाने या ठिकाणी एखादं ऐका ना, ऐका तुम्ही ऐकून तर घ्या.
कोण प्रशासन? मला तुम्ही समजून सांगा दादा. नाही ना, मी तुम्हाला विरोध करतो. प्रशासन कोण?
प्रशासन कोण नाही,
कोणी निवडून दिले त्यांना?
निवडून दिलेले नाही, लोकप्रतिनिधी नाही म्हणत मी, प्रशासन
मग अधिकारी. अरे प्रशासनाचे GRच कोण मानायला तयार नाही, तर तुम्ही एवढं खाली कशाला येता? GRच मानायला तयार नाही.
नाही नाही,
भारतीय संविधान जर न मानता लोक जर आता नाही तशा उड्या मारतात.
अहो तहसीलदार
तो लोणीकर बोलला त्याला उचकून द्यायला पाहिजे ना प्रशासन म्हणजे.
प्रांत हे यांनी पण यायला नको का, दखल नको घ्यायला का
कोणी त्यांना टाईमच नाही. तुमच्या नादी लागायला कोण टाईम?
त्यांना टाइम नाही, तुम्ही थांबा, येऊ द्या त्यांना, जेव्हा टाइम मिळेल तेव्हा.
मातीवर आणि शेतीवर इकडं. तेव्हा तुम्ही असं करा बुवा, माझं ऐका.
तुमचा आम्ही अगदी वडील आणि मोठे बंधू यांना त्यांनी आदर करतो दादा. फक्त आमचं एकच म्हणणं आहे का हे काय होईल माहिती का, शेतकऱ्याला एक आंदोलन करायला लावलं, शेतकरी संघटनेने शेतकरीच्या संघटनेच्याच नाकांनी मागं घ्यायला लावलं, हा पायंडा चुकीचा होईल असं माझं मत आहे.
नाही. नाही नाही नाही
तर माझं असं मत आहे, जाऊ दे ना 2 दिवस, मी भक्कम आहे त्याला.
नाही.
मी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.